देवनार हिंदू स्मशानभूमीतील चिमणी बंद प्रकरणी अलकाताई येटाळे यांचा बीएमसी अधिकाऱ्यांना आंदोलनाचा इशारा. एम ईस्ट बीएमसी ऑफिसच्या हद्दीतील स्मशानभूमी येथील गेल्या 5 दिवसांपासून अंत्यविधीच्या चितेवर असलेल्या चिमणी बंद आहेत. त्यामुळे चिता जळताना जाळ, धूर आणि राख परिसरामध्ये पसरत आहे. सदर लोकवस्ती असलेला परिसर आहे, त्यामुळे आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना आरोग्याला त्यामुळे खूप धोका निर्माण होऊ शकतो. ही अतिशय गंभीर बाब आहे. एम ईस्ट वॉर्ड ऑफिसच्या हाकेच्या अंतरावर ही स्मशानभूमी असूनही बीएमसीच्या बेजबाबदार, हलगर्जी आणि कामचुकार अधिकाऱ्यांना याकडे लक्ष देण्यास वेळ नाही. सदर गोष्टीची दखल घेऊन बीएमसीच्या अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई केली पाहिजे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीकडून याबाबत आंदोलन करू, असा इशारा अलकाताई येटाळे यांनी दिला आहे.
हे जे आहे हे देवनार कॉलनी ललूभाई कंपाऊंडहून आता जे प्रेत आलेलं आहे त्याच्यावर अंतिमक्रिया चालू आहे. परंतु हा जो परिसर आहे हा देवनार कॉलनी येथील हिंदू स्मशानभूमीमधील परिसर आहे आणि पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे. इथे अतिशय हाकेच्या अंतरावरच एम वॉर्डचं ऑफिस आहे, एम ईस्ट BMC office आहे, परंतु तरी देखील दुर्लक्षित केलेलं आहे. बघा तुम्ही बघा, इथे सगळीकडे धूर पसरलेला आहे स्मशानात आणि माणसंही बसलेली, एवढी दुरावस्था आणि BMCचं हे दुर्लक्षितपणा करण्याचं काम. शिवाय इथल्या लोकांवर ते स्वतःच्या बाजूच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या गोष्टी करत नाहीत. इतका निष्काळजीपणा इथले जे अधिकारी त्यांच्यावर.
इथे लोकवस्ती पण आहे.
लोकवस्ती आहे बाजूला, बिल्डिंग दाखवा ना. हां, ही लोकवस्ती आणि इथे इतका BMCचा हलगर्जीपणा, याच्यावर संबंधित कार्यवाही करण्यात आली पाहिजे अधिकाऱ्यावर, अशी आमची ठोस मागणी आहे. वंचित बहुजन आघाडीमधून मी अलका येटाळे.
ही आहे देवनारची स्मशानभूमी आणि इथल्या चिमण्या बंद आहेत. अलकाताई बोला.
हा ही देवनार कॉलनी इथलं स्मशानभूमी आहे आणि स्मशानभूमीमध्ये जी आहे ती पूर्ण चिमणी बंद आहे आणि जे ते प्रेत जळत आहेत 2-3, तर ते त्याचा धूर पूर्ण राख व हवेत उडत आहे. त्याबद्दलच आम्ही इथे तक्रार करायला लावलो आहोत. तर सर, याची तुम्ही तक्रार केलेली आहे का? किती दिवस झाले? नाही म्हणजे आता किती दिवसापासून बंद आहे चिमणी?
ऑफिसला लगेच 5 मिनिटात करून टाकली.
बरं बरं, पण चिमणी किती दिवस झाले बंद आहे?
सांगितलं मी 4 दिवसांनी मॅडम,
किती?
4.
4 दिवस.
4 दिवस झाले.
4 दिवस लोक हा त्रास सहन करतायत सारखं.
बरं, 4 दिवसापासून आतापर्यंत किती डेड बॉडीज इथे तुम्ही काय
साहेब मला सांगतो साहेब.
नोंदणी असेल ना इथे?
साहेब ऑफिस त्यासाठीच साहेबला भेटायला.
बरं बरं, तरी 4 दिवस झाले चिमणी बंद आहे. कशा काय कारण आहे त्याचं?
केबल बस्ट झाली सगळी.
आपण अजून विद्युत जे इंजिनिअरिंग वगैरे इथं आलेले नाही आहेत.
आले आले, चेक केलं.
हां, तर आपण बघत आहोत की हा जो स्मशानभूमी आहे, तर या स्मशानभूमीमध्ये जी चितेच्या वरती ती जी लावलेली असते चिमणी, तर ती मशीन पूर्णपणे बंद गेल्या 4-5 दिवसापासून.
केबल अंडरग्राऊंड.
आणि त्यांनी सांगितलेलं इथे त्यांची ती इथे बघा समोर तिथे ती वायरिंग आहे आणि त्या वायरिंगचं ही वायरिंग आहे आणि ही वायरिंगचं इथे पूर्ण डीपी जळालेली आहे की काहीतरी झालेलं आहे, हा बिघाड झालेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की 4-5 दिवसापासून आहे, परंतु इथलं जे एम वॉर्ड एम ईस्टमधलं ही स्मशानभूमी आहे, 2च मिनिटाच्या अंतरावर आहे.
2 मिनिटावर आहे.
परंतु बघा एवढी एमर्जन्सी सेवा असताना देखील दुर्लक्षित केलं जात आहे. आणि आपण पुढे बघू शकता आणि चिता पण जळत आहेत, पुढे दाखवूया.
त्याची राख, धूर सगळंच लोकांना,
धूर राख पूर्ण लोकांची.
असं
आग सुद्धा
आणि हा
असं सगळं लावणार.
मिळून.
हा माणूस किती पब्लिक उभी आहे.
आजूबाजूचा जो विभाग आहे हा विभाग राहता रेसिडेन्स आहे, शिवाय बाजूलाच मोठा रस्ता पण आहे.
हो.
तर हो
लल्लूबाईची बॉडी आता सध्या आलेली आहे, एक जळती, त्याचा सगळा धूर वगैरे तोंडावर येतो, सगळ्यांच्या तोंडाला धूर.
आता पेशंट कसा आहे, त्याला कुठला आजार आहे,
हा, कुणाला कुठला
हा,
लोकांवर इतर
आजार आहे तर
आणि
पेशंट आजारी.
त्यामुळे
एवढी पब्लिक आलेली आहे, जर समजा कुणाला काही त्याच्याबद्दल जर झालं बिलं तर कोणाची दखल घेणार आहे?
हो हो,
इथे प्रेताची अंत्यक्रिया केली जातात.
बरोबर.
अंतिमक्रिया करत असताना जो धूर आहे तो प्रसरत असतो आणि त्यापासून जर समजा इतर मानवांनाही त्याच्यापासून त्रास होऊ शकतो. आपण पाहू शकता हे पूर्ण दाखवा याच्यामध्ये.
म्हणजे हा निष्काळजीपणा जवळजवळ 4-5 दिवस झाले.
हा एम ईस्टमधला ही स्मशानभूमी आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे पुढे आपण इथे बघू, ही बघा ही स्मशानभूमी आहे आणि इथे ही मशीन आहे, ही दाखवा चिमणी,
हा, ही चिमणी आहे, बंद आहे.
हे पण बंद आहे. हा तर आणि ही राख बघा ना, तुम्ही दाखवा, पाहू शकता हा धूर राखेचे कण,
बाजूला प्रेत जळतोय आणि सगळं राख लोकांच्या अंगावर. तिकडे एक दुसरं प्रेत, त्याचं सुरू आहे अंत्यविधी आणि बघू शकता कशा प्रकारे हे अवस्था आहे, याचा धूर.
स्मशाची दुरावस्था आहे, पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे.
आता हा पेशंट कुठल्या आजाराने त्रस्त होता, काय होतं?
हा, आता इथं पावसाळ्याचे दिवस आहे, बरोबर आहे. आणि हा जो परिसर आहे इथं राहता परिसर आहे, बरोबर. आणि हे अंत्यविधीसाठी लोक येतात, काही लोक आजारी आहेत, काय तुम्हाला माहिती आहे. आणि जर तो धूर सगळ्यांच्या ह्याच्यात पसरला, आताच बघितलं काय नाव त्याचं,
जे प्रेत आहे त्याचा तुला
त्याला एवढा बीपी हाय झाला, ते आता बघा दवाखान्यात त्याला ऍडमिट केलं जातं.
आम्ही तक्रार दाखल केलेली आहे आणि तक्रार दाखल केल्यानंतर दोन वेळा माणसं येऊन, हे बघा, इथं पहिली तुलस होती, ती तुलस उचलून आम्ही जेसीबीने तिकडे ठेवले.
हा,
का ठेवले तर इथे पहिले चेक केलं की इथे एक जॉईंट होतं, तो चेक केलं तर तो जॉईंट व्यवस्थित आहे.
पण माझं कसं म्हणणं आहे, इथे एम हाकेच्या अंतरावर, एम वॉर्ड किती अंतरावर, 2 मिनिटं पण.
अर्जंट केले पाहिजे.
लांबत नाही.
पण ते जर आता तुम्हाला माणसं जरी आले ना, ती माणसं हे काम नाही करू शकत, कारण पूर्ण अंडरग्राऊंड माझ्या कमरे एवढा आतमधीतून केबल गेलेली आहे.
ते इंजिनिअरिंगचं काम आहे ना विद्युत केंद्राचं.
बरोबर आहे. मग त्यांनी कंप्लेंट फॉरवर्ड केलेली आहे. त्यांची मशीन येणार, ती मशीन चेक करणार आणि ज्या जागेवर केबल ती तुटलेली आहे तिथेच ते खोदणार आणि ती जॉईन करणार.
कोणाला?
बरोबर
तर
आमचं तेच
आहे.
त्या गोष्टीला थोडंसं वेळ होणार.
म्हणणं आहे. झालं ना, 15 दिवस झाले ना.
तरी 4-5 दिवस झाले सर.
हो, नाही नाही, 15 दिवस नाही झाले.
नाही,
4-5 दिवस झाले.
नाही, 4-5 दिवस झाले.
आता 4-5 दिवस झाला, आम्ही प्रेत
चार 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 पाच दिवस झाले,
4-5 दिवस
घेऊन आलो ना. त्या दिवशी पण चिमणी चालू
4-5 दिवस झाले.
पण एवढ्या दिवसात व्हायला पाहिजे होतं,
नव्हती.
सॉरी.
कारण
नव्हती चालू त्या दिवशी.
आणि हा,
त्रास होतो ना दुसऱ्यांना पण.
नाही
आम्ही गेल्या बघा 15 दिवसापूर्वी यांचेच बाबा वारले.
अगं, 5 दिवस झालं तो रेशमाचा नवरा मेला,
हा, 5
हा,
आम्ही आलेलो ना.
दिवसापूर्वी ललूबाईमधलंच एका काय कांबळे नाव आहे त्यांचं, पण
तेव्हा पण असंच होतं.
कांबळे, हा.
कांबळे वारले, त्यावेळेस पण तर आम्ही आलो होतो इथंच.
नाही, बरोबर आहे.
मग
4-5
पण ही आमची तर
पण सर
दिवस झाले, मी मान्य
एकच विनंती की त्यांचं
नाही,
करतो,
अर्जंट काम करा.
आमचं
एवढंच आहे का, त्या दिवशी
4-5 दिवस झाले.
हा
बॉडी नव्हती जळत म्हणून काय वाटलं नाही आम्हाला.
नाही, पण आम्ही तक्रार दिलेली आहे, जे येणार काम करणार.
नाही, आम्हाला असं म्हणणं आहे की नाही, तक्रार दिलेली आहे, ही इमर्जन्सी सेवा आहे,
पण आता ही एवढी जळते.
हा.
अत्यावश्यक सेवा आहे आणि अत्यावश्यक सेवा वेळेवरच झाली पाहिजे.
मॅडम, ठीक आहे, तुम्हाला नाही नाही,
5 दिवस एवढा वेळ लागला नाही पाहिजे. एमवाडी इथं 2च मिनिटाच्या अंतरावर आहे, लांब नाहीये.
ठीक आहे. हो.
पायी चालत गेलं तर किती 100 मीटर तरी आहे का?
अहो, मी आता 100 मीटर जाऊन आलो.
तुम्ही परत एकदाच सांगून या की लोकांना तकलीफ होती.
असं नाही की मी गेलो नाही. मी मी
सर आम्ही ऐका
घशात गेलं ते एकदम गेलं ना, घशात गेलं किती अंगावर सगळी राख येत.
मी जेव्हा इथे आलो, तुम्ही जेव्हा इथे आले तेव्हा वेळेला मी नव्हतो. मी खास MOHलाच भेटायला गेलेलो आणि MOH सरांना मी सांगून आलो की
सर, बरोबर आहे तुमचं, पण ते कसं ही अत्यावश्यक सेवा आहे आणि त्वरित याच्यावर काम केलं पाहिजे,
बीएमसीने पण दखल घ्यायला पाहिजे.
हो हो,
बीएमसीनं काम घेतलं पाहिजे, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. वाढ
नक्की नक्की करणार, आम्ही त्याच प्रयत्नात आहोत.
करावं, ठीक आहे,
करा करा
लवकरच करा, कारण की
चांगली गोष्ट आहे. कारण आम्ही चाललोय पण कोणी अजून येणारच ही ती
करा आणि होऊ द्या.
आणखी लोक येतात इथं, किती हजारो
जागाच ती
हो,
माणसं येतात, बरोबर आहे.
त्यांना तकलीफ नको व्हायला.
बरोबर आहे.
10 मिनिटं नाही.
किती जणांना त्याचे आजार पसरतील. तर आपण तुम्ही अजून एकदा त्याची कंप्लेंट करा आणि हा बीएमसीचा हलगर्जीपणा आहे पाहिलं तर तसं, बरोबर आहे ना?
हा ना, बरोबर, त्रास होतोय आणि आपण येणारे जाणारे पण आता किती सगळे धुरात
स्थानिकांना किती त्रास होतो इथे. एक मग आताच तुम्ही बघितलं ते अमनचा बीपी हाय झाला आणि त्याला
मग किती धूर उडत होता माहितीये, डोळे सगळे लोकांचे जळाले.
लगेच दवाखान्यात नेलं.
दवाखान्यात ऍडमिट केलेलं आहे आता सध्या तरी.
सांगा, गावून आलाय तो, माहितीसाठी गावून आला.
बघा तुम्ही मायाने इथे मग गावाहून आलेला मुलगा प्रेतासाठी आला ना, आता बघा तो ऍडमिट केलेला आहे दवाखान्यात.
नाही, लवकरच काम होईल, तुम्हाला त्रास
नाही, झालंच पाहिजे
नाही
होणार नाही.
आणि करा
चालेल, आमची तेवढीच
हो,
नाही, बरोबर, आमची तीच विनंती आहे, पटकन लवकरात
विनंती तुमच्याकडे.
बस, दुसरं काही नाही.
लवकर हे केलं पाहिजे.
सेवा सगळ्यांना व्यवस्थित मिळाली पाहिजे.
ठीक आहे, चालेल.
हा.
तुम्ही सांगा, नाही तर मग इथे आम्ही आंदोलनच.